Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. पावसाळ्यामध्ये न बी टाकता उगवली जाणारी भाजी म्हणजेच रानभाजी तरोट्याची भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी डोंगर माथ्यावर, पडितामध्ये, रानामध्ये कुठेही न पेरता उगवली जाणारी ही भाजी औषधी गुणधर्मयुक्त, पावसाळ्यामध्ये शरीराची रोग प्रतिकारक शक्ती वाढवणारी अशी ही रानभाजी. तर बघू शकता, मेथीच्या पानासारखेच याची पानं असतात, तर खायलाही चवीला जास्त प्रमाणात कडू असते. तर सर्वात आधीशी फक्त पानं तोडून घ्यायचे, कारण ही खूप त्याचे पानं खूप रफ असे असतात, म्हणजे शिजायला वेळ लागतो, त्यामुळे उकडून ही भाजी घ्यायची. आता बघू शकता, पाच ते सहा मिनिट ही पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर उकडून घ्यायची आणि बघू शकता अशी शिजलेली आहे भाजी. थंड झाल्यानंतर त्या पाण्यातून काढून असं पिळून घ्यायची व्यवस्थित. आणि नंतर बारीक चिरून घ्यायची. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींना ही भाजी खूप अशी गुणकारी आहे. तर ही भाजी पावसाळ्यामध्ये अवश्य खायलाच पाहिजे. कारल्यासारखीच कडूपणा तसाच असतो, त्यापेक्षा थोडा जास्त असतो, कारण ही भाजी खायला थोडीशी जास्त कडवट वाटते, म्हणून ही पान पाण्यामध्ये थोडीशी उकळून घ्यावी. नाही उकळली तरीही काही हरकत नाही आहे, पण ती पानं शिजायला वेळ लागते, त्यामुळे थोडीशी उकळून घ्यायची. आणि कवळी मिळाली तर फारच छान, ती लवकर शिजेल. तर अशी चिरून घेतलेली आहे, बारीक करून घ्यायची भाजी शिजवून. अगदी कमी साहित्यामध्ये भाजी तयार होते. भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. आणि अजिबातही चवीवर जायचं नाही, थोडीशी कडू लागेल, पण ही खूप खूप गुणकारी भाजी आहे. ज्यांनाही वाताचा त्रास आहे त्यांनी ही भाजी आवर्जून खावावी. तर इथं टोपामध्ये एक माप तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये सात ते आठ लसूण घेतलेले आहेत, ते लसूण पाकळ्या ठेचून टाकलेले आहेत. एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि सहा ते सात मिरच्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता इथे एक मोठा आकाराचा कांदा याच्यासाठी घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, कारण भाजी थोडीशी कडू लागते, तर सर्वांनीच खावी, मुलांनी, आपण सर्वांनीच, आपण तर खाणारच, पण मुलांनी पण खावी, त्यासाठी त्यासाठी याच्यामध्ये कांदा थोडा जास्त टाकावा. म्हणजे आता एक मोठ्या आकाराचा कांदा आहे, कांद्यामुळे कडूपणा थोडासा कमी, म्हणजे क कमी कडू लागते. तर थोडासा कांदा झाल्यानंतर अगदी गुलाबी नाही होऊ द्यायचा, थोडासा कांदा तेलामध्ये परतून झाल्यानंतर मिरच्या आणि कांदा, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली तरोट्याची भाजी आहे ती टाकलेली आहे.
आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता इथे भाजी उकळून घेतलेली आहे, त्यामुळे याला जास्त वेळ लागणार नाही, तरीही पाच ते सहा मिनिट झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता इथे मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे भाजीमध्ये मीठ टाकल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटणार. यामध्ये तुम्ही मुगाची डाळ किंवा चण्याची डाळसुद्धा टाकू शकता. आणि पाच मिनिटानंतर बघू शकता पाणी सुटलेलं आहे, कारण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे. तर आता ते पूर्ण पाणी आटेपर्यंत भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. झाकण ठेवून शिजवून घ्या, म्हणजे लवकर भाजी शिजणार. आणि भाजी तयार झालेली आहे. मार्केटमध्ये सहज मिळते पावसाळ्यामध्ये, फक्त ओळखायची कशी तर मेथीच्या पानासारखीच ही भाजी असते, फक्त याचे पानं थोडे मोठे असतात आणि हातात घेतल्यानंतर लगेच असा कडू एक वास येतो याचा. तर ती भाजी एकदम म्हणजे समजून जायचं आणि पानं एकदम कडक असतात, म्हणजे कोवळी लगेच सुकत नाही ही भाजी. तर भाजी तयार झालेली आहे. तर गावरान पद्धतीने तरोट्याची भाजीची रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.